तुम्हालाही चेहऱ्यावर रिंकल्स आहेत, असे रिंकल्स आहेत, तर यावर आपण काय करू शकतो आणि कोणती होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकतो, तर आज आपण पाहूया. तर हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर त्याची वेगवेगळी कारणे म्हटलं तर सगळ्यात पहिलं कारण आपण पाहिलं तर एज. एज जास्त झालेल्या व्यक्तीमध्ये रिंकल्स असू शकतात. कोलॅजन आणि इलॅस्टिन हे याचं इम्बॅलन्स जेव्हा होतं त्यावेळेस रिंकल्स येतात. दुसरं फेशियल एक्सप्रेशन्स म्हणजे स्माइलिंग, फ्रॉनिंग, स्क्विंटिंग अशा एक्सप्रेशनमुळे सुद्धा रिंकल्स पडू शकतात. स्मोकिंग किंवा कॅफेन जास्त प्रमाणात घेत असतील किंवा अल्कोहोलिक पेशंट असेल अशा व्यक्तीला रिंकल्स जास्त असतात. तर आपण रिंकल्स मिनिमाइज कसं करू शकतो? कमीत कमी प्रमाणामध्ये रिंकल्स करायचे असतील तर सन एक्सपोजर आपल्याला अवॉइड करायचं आहे किंवा जर आपल्याला जायचंच असेल सन एक्सपोजरमध्ये तर आपण सनस्क्रीन लावलं पाहिजे. त्याचा एस पी एफ कमीत कमी थर्टी पाहिजे. मॉइश्चरायझर आपण आपल्या स्किनवरती अप्लाय केलं पाहिजे. डाएट आपला बॅलन्स असायला हवा. स्मोकिंग किंवा अल्कोहोल ड्रिंकिंग पूर्णपणे बंद केलं पाहिजे. व्हिटॅमिन ए सप्लिमेंट आपण घेऊ शकतो. व्हिटॅमिन ए हे खूप छान आहे किंवा व्हिटॅमिन ई सुद्धा घेऊ शकतो. अँटीऑक्सिडंटमध्ये म्हटलं तर व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई आपण घेऊ शकतो, इंटरनली घेऊ शकतो किंवा आपण अप्लायसुद्धा करू शकतो. फेशियल ऑइलमध्ये आपण कोकोनट ऑइल अप्लाय करू शकतो किंवा ऑलिव्ह ऑइलसुद्धा अप्लाय करू शकतो. स्ट्रेस आपल्याला पूर्णपणे मॅनेज करायचा आहे. स्ट्रेस हा खूप डेंजरस आहे. स्ट्रेसमुळे खूप सारे आजार किंवा खूप सारे प्रकार आपल्या शरीरामध्ये घडू शकतात. आपल्याला पुरेशी झोप घ्यायची आहे. सात ते नऊ तासांची झोप आपण रोजच्या रोज घेतलीच पाहिजे. हायड्रेटेड राहायचं आहे. खूप सारं पाणी आपल्याला प्यायचं आहे. शरीरामधील पाणी आपल्याला कमी पडून द्यायचं नाही. पाण्यामुळे सुद्धा पन्नास टक्के किंवा सत्तर टक्के आजार आपण कमी करू शकतो. आणि फेशियल मसाज आपण देऊ शकतो किंवा घेऊ शकतो. आता लास्ट पार्ट आपण पाहिला तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट. त्या अगोदर तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकन दाबायचं आहे आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. तर चला, होमिओपॅथिक ट्रीटमेंटमध्ये आपण पाहिलं तर एक्सटर्नल ॲप्लायसाठी अँटी रिंकल क्रीम आपण वापरू शकतो, बेक्सनची घेऊ शकतो, चेहऱ्याला आपण मस्तपैकी लावू शकतो.
ही क्रीम आपल्याला कमीत कमी दोन वेळा सकाळी किंवा संध्याकाळी किंवा डेली सकाळ संध्याकाळ आपण लावू शकतो. रात्रीच्या वेळी जर आपण लावलं तर खूप छान रिझल्ट येतो. किंवा पण एक मात्र डोळ्यांना लावायचं नाहीये, डोळ्यांपासून सावध, म्हणजे डोळ्यांना डोळ्यामध्ये ही क्रीम गेली नाही पाहिजे. आता रेमेडीजमध्ये आपण पाहिलं तर सल्फर टू हंड्रेड आपण घेऊ शकतो. तर सल्फर टू हंड्रेड आपल्याला आठवड्यातून एकदाच घ्यायचं आहे. खूप छान रिझल्ट येऊन जातो पेशंटला. दुसरं मेडिसिन म्हटलं तर सिलिशिया टू ह थर्टी किंवा टू हंड्रेड कोणत्याही पोटन्सीमध्ये आपण घेऊ शकतो. सकाळी दोन थेंब, दुपारी दोन थेंब आणि संध्याकाळी दोन थेंब आपण घेऊ शकतो. पण सल्फर ज्या दिवशी घेतो त्या दिवशी सिलिशिया घ्यायचं नाहीये. ही ट्रीटमेंट आपल्याला कमीत कमी तीन महिने घ्यायचं आहे. पण ज्यावेळी आपण ही ट्रीटमेंट घेत असू किंवा ही अँटीरिंकल क्रीम वापरत असू त्यावेळी आपल्याला चेहऱ्यावरती साबण अप्लाय करायची नाहीये, चेहऱ्याला साबण लावायची नाहीये. त्यानंतर मग चेहऱ्याला लावायचं काय, तर बर्बेरिस ॲक्वी मदर टिंचर, त्यामध्ये आपण गुलाब जेल ॲड करून सकाळ संध्याकाळ चेहऱ्याला लावू शकतो किंवा बॉडीवर कुठेही तुम्ही लावू शकता. तर खूप छान रिझल्ट येतो, तुम्ही एकदा ट्राय करू शकता. तर असेच वेगवेगळे व्हिडिओज, वेगवेगळे आजारांवरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट तुम्हाला पाहायची असेल तर शंभर टक्के माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि लास्ट म्हटलं तर बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.